ओम साई कलावंत मित्रमंडळ आयोजित जिल्हास्तरीय महिला कबड्डी स्पर्धा भाजपचे पनवेल शहर उपाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष संदीप पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचे उद्घाटन पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी संदीप पाटील हे पन्नाशीनंतर आणखी जोमाने आणि उमेदीने कार्यरत राहतील आणि नव्याने खेळी सुरू करतील असे प्रतिपादन केले. तसेच भविष्यात त्यांना आणखी जोमाने काम करायचे आहे आणि मोठे सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडावे अशा शुभेच्छा दिल्या. नवीन पनवेल सेक्टर अठरा येथील सिडको उद्यानात ही स्पर्धा रंगली. दरम्यान या स्पर्धेच्या उद्घाटनापूर्वी संदीप पाटील यांच्या सौजन्यातून बांधण्यात आलेल्या बस स्थानकाचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, सरचिटणीस चारुशिला घरत, माजी नगरसेवक गणेश कडू, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, माजी नगरसेविका सुशीला घरत, वर्षा नाईक, भीमराव पवार, विजय म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेखा पाटील, रवी नाईक, सूर्यकांत ठाकूर, प्रमोद महामुणकर, नितीन चोरगे, अभिजित दिवेकर, मयूर कदम, सुयोग पाटील, जगदीश खरत, भीमराव पवार यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ओम साई कलावंत मंडळाचे नितीन चोरघे, मयूर कदम, अभिजित दिवेकर, सुयोग पाटील, प्रमोद महामुणकर, मंगेश घरत आदींनी प्रयत्न केले. तर या स्पर्धेत Rutiksha sports club Pen, Karnala sports academy Panvel, Dilkhush क्रीडा मंडळ अलिबाग, श्री सुवर्ण गणेश दिवेआगार या संघांनी सहभाग घेतला होता.
मी संदीपजी तुम्हाला या अर्धशतकी खेळीच्या बद्दल मनपूर्वक तुमचं अभिनंदन करतो. आणि या आजच्या दिवशी तुम्ही सांगितलं की तुम्हाला या सगळ्या आयोजनामध्ये काही बघावं लागलं नाही. ओम साई कलावंत मित्रमंडळांनी तयारी केली, मी त्यांचं तर अभिनंदन करतोच, पण संदीप पाटील यांना तयारी यामुळे करता आली नाही की त्यांनी दोन दिवसापूर्वी ते एव्हरेस्टच्या तळाशी होते. म्हणजे एव्हरेस्ट बेस कॅम्प या ठिकाणची कठीण चढाई करून भले भले त्या ठिकाणी ढेपाळतात त्या तिथपर्यंत संदीप पाटील पोहोचले, कारण त्यांचा हा नित्यनियमाचा गिर्यारोहणाचा सराव आहे आणि त्यामुळे त्यांचा फिटनेस हा आपल्या सगळ्यांनाच आदर्शवत अशा पद्धतीचा आहे. आणि जे जे लोक या ठिकाणी बीपीच्या गोळ्या घेणारे आहेत, माझ्या सगळ्या कोलेस्ट्रॉलच्या गोळ्या घेणारे आहेत, या सगळ्यांच्यासाठी फिटनेसचा हा मंत्र हा निश्चितपणानं आहे की आपल्या जीवनामध्ये खेळाला त्यांनी सातत्यानं प्राधान्य दिलेलं आहे. क्रिकेटची त्यांची आवड ही आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण आता कबड्डीचं आयोजन त्यांनी या ठिकाणी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलं आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या खेळांना, खेळाडूंना सातत्यानं प्रेरणा देणं, त्यांना प्रोत्साहन देणं यावरती संदीप पाटील यांनी सातत्यानं भर दिलेला आहे. आणि ज्या आपल्या परीनं जे जे शक्य होईल ते, आपल्या संघटनेच्या माध्यमातून जे जे शक्य होईल ते, हे सगळं करत सातत्यानं खेळाला पुढाकार खेळाला प्रोत्साहन देण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे. सामाजिक कार्यामध्ये संदीप पाटील यांनी सातत्यानं अग्रेसरपणा दाखवला आहे. या शहराचं नगराध्यक्षपद भूषवत असताना आणि त्याही नंतर सातत्यानं आपल्या समाजाला वेगवेगळ्या पद्धतीच्या सामाजिक सुविधा आपण दिल्या पाहिजे, वेगवेगळ्या पद्धतीच्या नवनव्या योजना त्यांच्यासाठी राबवल्या पाहिजे, अशा पद्धतीचा त्यांचा सातत्यानं आग्रह असतो. आणि त्यामुळे आज वयाची अर्धशतकी पारी पूर्ण करत असताना जसं शतकी पारी पूर्ण झालं की तेंडुलकर सारखे जे बॅट्समन आहेत ते पुन्हा स्टान्स घेतात, पुन्हा आपला लेग स्टंप बघून नव्यानं खेळी चालू करतात, अशाच पद्धतीनं आता संदीप पाटील हे देखील जितकं काम आतापर्यंत करता आलंय त्याहीपेक्षा जास्त उमेदीनं आणि जोमानं काम या पुढच्या कालावधीमध्ये त्यांना करता यावं यासाठी मी आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
सर्वांचं सर्वप्रथम मी मनपूर्वक स्वागत करतो. आज मला ही संधी दिली, ही गेल्या पंचवीस वर्ष सलग राजकारणात, समाजकारणात जे तुमच्यामुळं मला संधी मिळाली त्याचंच हे फलश्रुत आहे की मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो. निश्चित भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून अजून उत्तरोत्तर काय जी आपलं प्रगती करता येईल, जी कामं करता येतील त्याची संधी मला निश्चितच आपली लाभेल, एवढंच मी बोलतो. कार्यक्रमाची अजून चांगल्या पद्धतीने नियोजन करता येऊ शकलं असतं, याच्यामध्ये खास करून आम्हाला जे सहकार्य लाभले ते सूर्यकांत ठाकूर सर, समीर सर, त्यांचा देखील मी खास मनापासून आभार मानतो. गेले तीन दिवस ते सातत्याने या ग्राउंडवरचे आणि पूर्णपणे तयारीचं ते बघतात. मला त्या मानाने कुठलाही त्रास साहेब दिलेला नाहीये. मी दोन दिवसापूर्वीच एव्हरेस्ट बेस कॅम्प करून आलो, आमची संपूर्ण टीम इथे आहे, पण मला त्याच्यात हे नसल्यावर सर्व मित्रमंडळींनी जे इथे योगदान दिलं त्या सर्वांचा परत एकदा मी आभार मानतो. आपण सर्व उपस्थित राहिलात त्याबद्दल आपला धन्यवाद देतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.